माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हंचाटे विद्यालय सोलापूर येथे शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष rajkumar hanchate सर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले व तसेच पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. माननीय rajkumar hanchate सरांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या मनोगतामध्ये असे आवाहन केले की सर्व विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण घेऊन आपल्या कुटुंबात तसेच आपल्या शाळेचे नाव लौकिक करावे. ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या हंचाटे वसतिगृहात राहून आपले शिक्षण पूर्ण करावे, जे की त्या ठिकाणी सर्व सुविधा मोफत आहेत, असे आवाहन सर्व विद्यार्थ्यांना केले. आणि मागील दहा वर्षांपासून इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवावी असे सूचना सर्व शिक्षकांना केल्या. व तसेच शाळेचे प्रमुख भालचंद्र हंचाटे सरांनी त्यांच्या भाषणात सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या व सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शेवटी कार्यक्रमाची सांगता संस्थेच्या वतीने लाडू वाटप करून करण्यात आली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.